नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. केंद्र सरकारने एका नवीन पेन्शन योजनेला पंतप्रधान narendramodi यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत मंजुरी दिली. या योजनेला UNIFIED PENSION SCHEME असं नाव देण्यात आलंय. सरकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी जोर धरत असतानाच आता केंद्र सरकारनं एक मोठी घोषणा केली. केंद्र सरकारने आता नवीन पेन्शन योजना अर्थात एन पी सीच्या ऐवजी UNIFIED PENSION SCHEME लागू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या एकीकृत पेन्शन योजनेला पंतप्रधान narendramodi यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत मंजुरी देण्यात आली. ही नवीन योजना काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. काय आहे ही नवीन योजना? जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्ष काम केलं असेल तर त्याला निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या सरासरी पगाराच्या किमान पन्नास टक्के रक्कम मिळणार आहे. पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी साठ टक्के रक्कम मिळते. जर दहा वर्षांनी नोकरी सोडली तर कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा यू पी एस यापैकी एक पर्याय निवडायचा अधिकार देण्यात आला आहे. पेन्शनमध्ये सध्या कर्मचाऱ्यांचा दहा टक्के वाटा आहे तर केंद्र सरकारचा चौदा टक्के हिस्सा आहे, परंतु यापुढे आता केंद्र सरकारचा अठरा टक्के हिस्सा असणार आहे. ही नवीन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. नवीन पेन्शन योजनेनुसार एक जानेवारी दोन हजार चार नंतर रुजू झालेल्या परंतु सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही ही नवीन योजना लागू होईल. तसेच या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर पहिल्या वर्षी आठशे कोटींचा बोजा पडणार असून त्यानंतर सुमारे सहा हजार कोटींचा बोजा सरकारी तिजोरीवर पडणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.